पालघर जिल्ह्यात अग्रेसर असलेल्या वसई विकास सहकारी बँकेची 42वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सभागृह, देवतळे, वसई येथे आयोजित करण्यात आली होती. सदर सभेस विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन, CEO साहेब, संचालक, सभासद, कर्मचारी वृंद उपस्थित होते. बँकेच्या प्रगतिशील प्रवासासाठी ठराविक ठराव मांडून त्याची मान्यता घेण्यात आली. सभासदांच्या अनेक सूचनांचे यावेळी स्वागत करण्यात आले. या 42व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी वसई, विरार, केळवे, सफाळे, पालघर तसेच मराठवाडा विभागातून सभासद उपस्थित झाले होते.
जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती एक विश्वासू भागीदार राहिलेला आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात आपल्या बँकेच्या लेखापरीक्षित कामगिरीचे ठळक मुद्दे तुमच्यासमोर मांडताना मला खूप आनंद होत आहे. गेल्या आर्थिक वर्षातील उलाढाल व बँकेची प्रगती आर्थिक अहवालात समाविष्ट केलेली आहे आणि आम्हाला आशा आहे की तुम्ही त्याची योग्य दखल घेतलेली असेल.